नमस्कार, Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण छान मस्त झटपट असे गणपती बाप्पाचे आवडते उकडीचे मोदक केलेले आहेत. पाहू शकता मस्त असे सुबक असे मोदक तयार होतात आणि कोणत्याही प्रकारच्या कडा वगैरे पाडण्याचं टेन्शन नाही. साच्याने खूप सुंदर हे मोदक बनतात. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी जे साहित्य घेतले आहे ते पाहूया. त्यासाठी बघा ओलं खोबरं घेतलेलं आहे मी एक वाटी, अर्धा वाटी मी गूळ घेतलेला आहे किसलेला, एक चम्मच तूप घेतलेला आहे, विलायची पूड घेतलेली आहे, जायफळ घेतलेला आहे आणि काजूचे तुकडे घेतलेले आहे. आता आपण सारण बनवायला घेऊया. बघा कढईमध्ये मी अर्धा चम्मच तूप घातलेला आहे आणि काजू घेतलेले आहे. ते काजू आपण छान तेलामध्ये तुपामध्ये छान परतून घेऊया. त्यानंतर बघा जे ओलं खोबरं घेतलेलं आहे ते सुद्धा एक ते दोन मिनिटं असं तुपामध्ये छान परतून घेऊया. खोबरं छान तुपामध्ये परतल्याने मस्त चवीला एकदम म्हणजे मोदकाचं सारण खूप छान तयार होतं. त्यानंतर बघा गूळ घेतलेला गूळ सुद्धा घालून घेऊया आणि आपल्याला अगदी गुळाचा पाक होईपर्यंत सारण बनवायचं नाही, मस्त रसरशीत असं आपल्याला सारण बनवायचं आहे. त्यामध्ये बघा विलायची पूड घातलेली आहे, गूळ घातलेला आहे म्हणजे त्यामुळे त्यामध्ये आपण जायफळ घालावं. बघा मस्त चविष्ट असं आपलं हे, अ, सारण तयार होतं. बघा अशा पद्धतीचं मस्त असं रसरशीत आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण उकड करायला घेऊया. त्यानंतर बघा मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये दोन वाटी मी आता पाणी घालून घेत आहे. दोन वाटी मी, अ, पिठी घेतलेली आहे तांदूळाची. त्यामध्ये बघा अर्धा वाटी मी आता दूध घालून घेत आहे. दूध घातल्याने छान मस्त पांढरे शुभ्र सुद्धा येतात आणि मऊसूत अशी आपली, अ, उकड तयार होते. आणि वरून थोडंसं बघा त्यामध्ये मी तूप घालून घेत आहे आणि थोडीशी साखर आणि मीठ सुद्धा मी यामध्ये घालून घेत आहे. साखर मीठ घातल्याने पारीला छान चव येते. बघा अशा पद्धतीने थोडंसं मीठ घालून घ्यायचे आणि साखर सुद्धा आपल्याला घालून घ्यायची आहे. बघा मस्त अशी आपली झटपट आता आपण आता उकड बनवणार आहोत. त्यानंतर बघा पीठ घेतलेलं आहे, पीठ सुद्धा आपल्याला संपूर्ण घालून घ्यायचं आहे मस्त उकडी आल्यानंतर आणि व्यवस्थित चम्मचने मिक्स करून घ्यायची आहे. छान आपल्याला मस्त अशी मऊसूत आपल्याला उकड बनवून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीचे आता बघा फिरून छान उकड तयार झालेली आहे. आता हे गरम गरम वाफेमध्ये आपल्याला हे झाकण ठेवून चांगलं पाच ते सात मिनिटं छान झाकून ठेवायचं आहे. पाच ते सात मिनिटानंतर बघा उकड आता आपली आपण छान हाताने चुरून घेऊया. बघा अशा पद्धतीने एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला उकड घ्यायची आहे आणि सुरुवातीला गरम असल्यामुळे आपल्या एका वाटीच्या किंवा एखाद्या ग्लासच्या साहाय्याने असं व्यवस्थित उकड आपल्याला मऊ करून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने करून घ्यायची आहे आणि थंड झाल्यानंतर मस्त पाण्याचा हात लावून छान आपल्याला मऊसूत अशी उकड आपल्याला, अ, मळून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही मस्त अशी आपली ही उकड, अ, तयार झालेली आहे. अशा पद्धतीची आपल्याला उकड बनवून घ्यायची आहे.
बघा मस्त अशी आपली उकड बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर आपण आता छान याला तुपाचा हात लावून घेऊया आणि मस्त असे मोदक बनायला घेऊया. बघा मी मस्त साचा घेतलेला आहे. आता साच्याला आपण बघा तेल किंवा तूप तुम्हाला जे लावायचे ते आपण लावून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने लावून घ्यायचं आणि साचा पूर्णपणे बंद करून घ्यायचा आहे आणि उकडचा छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि सर्व बाजूने बोटाच्या सहाय्याने बघा व्यवस्थित त्याला जो साचा आहे त्याला व्यवस्थित आपल्याला असा दाबून दाबून जे उकड आहे ते व्यवस्थित आपल्याला पसरवून घ्यायचे आहे. त्यामुळे सर्व बाजूने मस्त असा सुबक आकार सुद्धा येईल आपल्या मोदकाला आणि असा मस्त असा आपला मोदक तयार होईल. बघा अशा पद्धतीने त्याला व्यवस्थित लावून घेतलेला आहे आणि हलक्या हाताने याच्यामध्ये मस्त छान सारण भरून घ्यायचं आहे आपल्याला. बघा मस्त असे झटपट होणारे हे मस्त गणपती बाप्पाचे आवडते आपण आज उकडीचे मोदक बनवलेले आहे. बघा झटपट हे उकडीचे मोदक तयार होतात. अशा पद्धतीचे उकडीचे मोदक तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला जर ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला उकडीची मोदकची रेसिपी कशी वाटलेली आहे. पाहू शकता तुम्ही किती सुबक आणि सुंदर असा मस्त असा आपला उकडीचा मोदक तयार झालेला आहे. गणपती बाप्पाचा आवडता हा मोदक आहे. पाहू शकता तुम्ही. अशाच पद्धतीने मी संपूर्ण जे मोदक आहेत ते बनवून घेतलेले आहेत. पाहू शकता तुम्ही एवढ्या मिश्रणामध्ये दहा ते अकरा मोदक बनवून तयार झालेले आहेत. त्यानंतर आपण हे मोदक छान आता वाफवून घेणार आहोत. बघा गॅसवरती कढई ठेवून घेतली आहे, त्यावरती एक चाळणी ठेवलेली आहे. त्यावरती बघा मी असं तेल लावून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर केळीचं पान असेल तर केळीचं पान सुद्धा तुम्ही ठेवू शकता. बघा हे असे ओले करून आपल्याला मोदक छान मस्त पंधरा मिनिटं हे वाफवून घ्यायचे. बघा मस्त असे हे आपले मोदक तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला झाकण ठेवून छान पंधरा मिनिटं मंद आचेवर हे वाफवून घ्यायचे आहे. पंधरा मिनिटांनंतर पाहू शकता मस्त असे आपले उकडीचे मोदक आहेत ते तयार झालेले आहेत. अशा पद्धतीचे उकडीचे मोदक तुम्ही गणपती बाप्पाला बनवू शकता. बघा छान हे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. त्यानंतर आपण आता डिशमध्ये घेऊया आणि संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.